नमस्कार सर्व गुरुजनांना, Balwant Rathod या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं हार्दिक स्वागत. माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्ये 2 मार्क आपण अगदी सहजरित्या मिळवू शकतो. यातील महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बालसंसद, ज्याला आपण म्हणतो शालेय मंत्रिमंडळ, हे कसं स्थापन करायचं ते आज आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी एक सुंदर असं ॲप्लिकेशन आहे, त्याचा वापर करून ते कसं स्थापन करायचं ते आपण पाहूया. त्यासाठी आपल्याला करायचं काय आहे, तर आपल्या प्ले स्टोअरला जायचं आहे आणि या ठिकाणी जाऊन आपल्याला VOTING voting machine app या ठिकाणी पहा असं शब्द आलेला आहे. वोटिंग मशीन ॲप असं या ठिकाणी आलेलं आहे. त्या शब्दावर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. ओके, तर या ठिकाणी हे मी या ठिकाणी सर्च करतो. सर्च केल्याच्यानंतर या ठिकाणी आपणास दिसत असेल अशा पद्धतीचं एक लोगो असलेलं ॲप्लिकेशन आपल्यासमोर येईल. या ठिकाणी सदरील ॲप्लिकेशन मी आधीच घेतले असल्यामुळं या ठिकाणी तो दिसत आहे. आपला जरासं डाउनलोड होईपर्यंत आपण वाट पाहायची आहे. त्यानंतर या ॲप्लिकेशनला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर सर्व ज्या परवानगी आहेत हे याला द्यायच्या आहेत. या ठिकाणी अशा पद्धतीचं इंटरफेस दिसेल. यामध्ये जो पहिला कॉलम आहे त्याचं नाव आहे EVM. त्यानंतर सेट पासवर्ड प्रोटेक्शन, म्हणजे याला एक आपल्या पासवर्ड द्यावा लागणार आहे. त्यानंतर तिसरा आहे कंट्रोल अदर डिव्हाइस, म्हणजेच अशा पद्धतीचं दुसरं ॲप्लिकेशन घेऊन आपण एकामध्ये CU ज्याला आपण म्हणतो कंट्रोल युनिट, दुसरा आहे BU म्हणजे बॅलेट युनिट, आपण या ठिकाणी कंट्रोल करू शकतो. पण आपण दोन्ही काम एकाच ठिकाणी या ठिकाणी करणार आहोत, त्याकरता या बाबीचा आपण विचार करणार नाही. म्हणजे या ठिकाणी सुरुवातीला काय करायचं, तर या ठिकाणी पहा EVM machine आपण क्लिक केल्याच्या नंतर अशा पद्धतीने या ठिकाणी इंटरफेस आपल्याला दिसेल. यामध्ये ओपनवर आपल्याला क्लिक करायचं आहे या ठिकाणी. त्यानंतर वरचा हा कॅन्डिडेट सेक्शनचा भाग, त्यानंतर हा दुसरा भाग ज्याला आपण म्हणतो CRC, close result आणि क्लिअर, अशा पद्धतीचा हा भाग आहे. या ठिकाणी अशा पद्धतीचं इंटरफेस ओपन होईल. पण तत्पूर्वी सदरील कामाला आपण कॅन्डिडेट सेट करण्यापूर्वी काय करूया, तर पासवर्ड द्यायचा आहे. आपण कोणताही पासवर्ड देऊ शकतो. या ठिकाणी पहा, या ठिकाणी कॅन्डिडेट सेट असं जर केलं आपण तर या ठिकाणी आपण आपल्या शाळेमध्ये जे काही उमेदवार उभे आहेत त्या सर्व उमेदवारांना आपण या ठिकाणी ॲड करू शकतो. हे या ठिकाणी आपल्याला करता येईल. पण मी आधी काय करतो, या ठिकाणी मी दोन्ही टॅब क्लोज करून घेतो. ओके, अशा पद्धतीने आपल्याला क्लोज करून घेता येईल. सेट पासवर्ड प्रोटेक्शन या ठिकाणी एक ईमेल आपल्याला द्यायचा आहे. तो ईमेल या ठिकाणी मी देऊन घेतो आणि या ठिकाणी मी त्याला पासवर्ड ठेवतो. अशा पद्धतीने या ठिकाणी पासवर्ड मी ठेवलेला आहे. ओके, आणि पासवर्ड लक्षात ठेवायचा आहे. हा पासवर्ड फक्त आपणास माहीत राहावं. ओके, कन्फर्म या ठिकाणी झालेला आहे. सेव्ह करायची काही गरज नाही. ओके, त्यानंतर या ठिकाणी जेव्हा आपण ओपन करतो मशीन सिलिंग ज्याला आपण म्हणतो, ती सिलिंग करताना या ठिकाणी तो पासवर्ड मागतो. तो पासवर्ड आपण जो आता टाकला होता तो या ठिकाणी टाकायचा आहे. हा पासवर्ड यासाठी टाकायचा आहे जेणेकरून यामध्ये कोणीही इंटरफेअर काही करू शकणार नाही. ओके, त्यानंतर या ठिकाणी सुद्धा ओपन करताना पासवर्ड आपल्याला टाकावा लागणार आहे. ओके, तर आता आपण सुरुवातीला कॅन्डिडेट सेट करून घेऊया. या ठिकाणी ॲड न्यूमध्ये जायचं आहे, कॅन्डिडेट सेट करायचं आहे. सुरुवातीला या ठिकाणी मुलांचं जे उमेदवार आपल्या शाळेमध्ये आहेत त्यांची नावं टाकून घ्यायची. उदाहरण मी टाकतो मयूर राठोड, हा एक विद्यार्थी उमेदवार म्हणून उभा आहे. ओके, त्यानंतर त्याचा जो आपण त्याला काही सिम्बॉल दिलेला आहे किंवा चिन्ह दिलेलं आहे तो या ठिकाणी आपल्याला घ्यायचा आहे. टेक इमेज या ठिकाणी जायचं आहे किंवा गॅलरीमधून या ठिकाणी फोटो निवडा किंवा कॅमेऱ्यातून आपण लाईव्ह फोटो देखील काढू शकतो. या ठिकाणी मी एखादं फोटो त्या मुलाचं या ठिकाणी मी घेतो. चला कोणतरी एखादी आपण फोटो घेऊया. एखादा मी फोटो असं या ठिकाणी निवडतो. या ठिकाणी फोटो आलेला आहे. दुसरा विद्यार्थी आहे, दुसरा विद्यार्थी अंजली राठोड हा दुसरा विद्यार्थी आहे, तो सुद्धा या ठिकाणी उमेदवार आहे. त्यासाठी सुद्धा या ठिकाणी त्याला आपण चिन्ह दिले असेल, जे काय आपल्या वाटलं चिन्ह देऊ शकतो आपण, किंवा त्यांचा फोटो देखील या ठिकाणी आपण देऊ शकतो. या ठिकाणी गॅलरीमधून त्याचा फोटो आपण निवडू शकतो. या ठिकाणी मी हा फोटो या ठिकाणी त्यांना देतो. ओके, आणि यावेळेस काय करायचं, जे आपण काम केलं ते या ठिकाणी सेव्ह करत जायचं. ओके, दोन कॅन्डिडेट या ठिकाणी सेट झालेले आहेत. ओके, जर आपलं काही त्यामध्ये सुधारणा करायची असेल तर या ठिकाणी एडिट करायचं आहे, या ठिकाणी आपण सुधारणा करू शकतो. ओके, जर काही नसेल तर आपण फक्त ॲड न्यू जर करत गेलो आपण तिसरा विद्यार्थी येईल, ॲड न्यू केलं चौथा येईल, ॲड न्यू केलं पाचवं येईल. अशा पद्धतीनं आपण विद्यार्थ्याचे नावं आणि पुढं त्याला दिलेलं चिन्ह किंवा त्याचा आपण फोटो ठेवूया, सगळ्यात सोपं काम राहील. ओके, आणि या ठिकाणी दोन विद्यार्थी मी जॉईन केलेत. त्यामध्ये या ठिकाणी हा जो तिसरा कॅन्डिडेट आहे त्याला आपण नोटा ठेवूया. आपण असे बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी जोडू शकतो. नोटा याला सुद्धा या ठिकाणी चित्र आपल्याला येता येईल. सेव्ह करून घेऊया आपण. चौथं सेक्शन या ठिकाणी MT आहे असं तो सांगतोय आपल्याला. या ठिकाणी आपण कॅन्डिडेटचं नाव आपण ठेवूया राजीव. ओके, अशा पद्धतीने आपण एखादी कॅन्डिडेट ठेवू शकतो. ओके, किंवा या ठिकाणी तुषार हा एक विद्यार्थी आहे. त्यानंतर या ठिकाणी राम हा देखील या ठिकाणी एक विद्यार्थी आहे. आणि शेवटचं या ठिकाणी नोटा देऊया आपण, नोटा. ओके, अशा पद्धतीने आपण सर्व विद्यार्थी एकाखाली एक एकाखाली एक आपण ॲड करू शकतो. त्यांना या ठिकाणी अशा पद्धतीनं जे या ठिकाणी आपण त्यांना चिन्ह किंवा जे काय आपण चिन्ह देऊ किंवा मित्र म्हणतो सगळ्यात चांगलं त्यांचा फोटो ठेवलं, सगळ्यात चांगलं मयूरचा फोटो ठेवायचा, अंजलीचा ठेवायचा, तुषारचा ठेवायचा, तोच उमेदवार त्याचा फोटो ठेवायचा, खूप चांगलं होईल. आणि हे सेव्ह करायचं आहे. सेव्ह झाल्यानंतर या ठिकाणी कॅन्डिडेट आपलं सेक्शन फिट झालेलं आहे, त्याला या ठिकाणी पूर्ण करायचं आहे. त्यानंतर आता या ठिकाणी क्लोज करा. त्यानंतर रिझल्ट पहा. या ठिकाणी मयूरला 0, अंजलीला या ठिकाणी पहा 0 दिसल, तुषारला 0. वरच्या भागामध्ये आपण या ठिकाणी पाहू शकतो रामला 0, नोटाला 0 आणि शेवटी एंड झालेला आहे, लक्षात घ्या. ओके, रिझल्ट. यानंतर हे जे काही रिझल्ट आपण काढले हे या ठिकाणी त्याला क्लिअर करायचं आहे, ज्याला आपण म्हणतो CRC. Okay, C आधी C म्हणजे क्लोज, C म्हणजे क्लोज, त्यानंतर R म्हणजे रिझल्ट आणि C म्हणजे क्लिअर. जे काय आत्तापर्यंत काम झालं ते आपल्याला काय करायचं आहे, क्लिअर करायचं आहे. ते आपण या ठिकाणी काढून टाकूया. ह्याला आपण क्लिअर जर केलं तर या ठिकाणी आपलं काम पूर्ण काय झालं. या ठिकाणी पहा अंजली प्रत्येकाला, राजीवला 0, रामला 0, अशा पद्धतीने या ठिकाणी 0 0 आणि एंड पूर्ण प्रोसेस झालेली आहे. आता आपण काय करूया, सदरील खालचा जो टॅब आहे, जो वरचा टॅब होता तो होता कॅन्डिडेट सेक्शन, ते आपण केलं. या ठिकाणी आपलं दुसरा जो सेक्शन आहे तो देखील आपण या ठिकाणी बंद करून टाकूया. ओके, आता आपली मशीन सुरू झाली आहे. आता मी या ठिकाणी टोटल दाबतो. टोटल वोट या ठिकाणी पहा 0 आपल्या दिसेल. टोटल जेव्हा मी दाबलं या ठिकाणी, मी टोटल जेव्हा दाबलं तेव्हा या ठिकाणी पहा बरं 0 दिसते. काय दिसते? 0 दिसते. त्यानंतर आता मी बॅलेट देतो आणि निवडणुकीला सुरू करतो. या ठिकाणी मी पहिलं बॅलेट दिलं. बॅलेट दिल्याच्यानंतर या ठिकाणी पहा, मयूर, अंजली, तुषार, राजीव, राम आणि नोटा. आता मी या ठिकाणी काय करतो, मयूरला एक मत या ठिकाणी देतो पहा. त्यानंतर दुसरं बॅलेट देतो. त्यानंतर या ठिकाणी मी अंजलीला एक मत देतो या ठिकाणी. ओके. त्यानंतर मी तिसरं बॅलेट देतो आणि नोटाला एक बॅलेट देतो. ओके. त्यानंतर चौथं बॅलेट देतो आणि काय करतो, तुषारला एक या ठिकाणी मतदान करतो. ओके. अशामध्ये या ठिकाणी मी आतापर्यंत 4 मतदान केले आहेत, लक्षात घ्या. आता टोटलमध्ये या ठिकाणी पहा, टोटल मतदान आपल्याला दिसले या ठिकाणी किती किती झाले, 4. या ठिकाणी एकूण मतदान किती झाले, 4 या ठिकाणी मतदान झालेले आहेत. ओके. तर आता या ठिकाणी रिझल्ट आपल्याला बघायचा आहे. आता निवडणूक प्रक्रिया आपली पार पडलेली आहे, रिझल्ट आपल्याला बघायचा आहे. तर या ठिकाणी ओपन करताना जो आपण सुरुवातीला पासवर्ड टाकला होता तो या ठिकाणी टाकावा लागेल. हा मात्र कोणाला सांगायचं नाही आणि विसरायचं नाही. ओके. मशीन मी या ठिकाणी क्लोज केली. ओके. टोटल मतदान या ठिकाणी आपल्याला दिसत असेल, 4 मतदान झालेलं आहे. ओके. त्यानंतर आता आपण पाहूया रिझल्ट. या ठिकाणी पहा, मयूरला 1, अंजलीला 1, तुषारला 1, राजूला 0, रामला 0 आणि नोटाला 1. अशा पद्धतीचे 4 मतं या ठिकाणी पडलेत आणि एंड he process या ठिकाणी आलेली आहे. एंड he process या ठिकाणी आलेली आहे. अशा पद्धतीनं या ठिकाणी झालेलं मतदान आपण क्लिअर करू शकतो. आपल्या सर्वांना हे परिचित आहे, माहीत आहे. अशा पद्धतीनं या ॲपचा वापर करून आपण शाळेमध्ये शालेय मंत्रिमंडळ स्थापन करू शकतो. एक चांगलं ॲप्लिकेशन आहे आणि याच ॲप्लिकेशनचा वापर करून निवडणुकीच्या काळामध्ये सुद्धा आपल्याला जनजागृती करता येईल की संबंधित जो ॲप आहे या ॲपचा वापर करून या ठिकाणी ज्या लोकांना मतदान करण्यासाठी अडचण जाते त्या लोकांना मतदान कसं करावं हे या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. उमेदवाराची ओळख वगैरे किंवा चिन्ह वगैरे, त्यासमोर दिलेले बटन कसे असतात यासंबंधी आपल्याला माहिती देता येईल. खूप चांगलं ॲप्लिकेशन आहे. या ॲप्लिकेशन सर्वांना माहिती झाली असेल. धन्यवाद.